हे बघा मित्रांनो, पुण्यात आज पाऊस पडला आहे आणि हे बघा किती आभाळ आलेलं आहे आणि आत्ताच पाऊस थोडासा थांबला आहे. हे बघा आत्ता पाऊस पडला होता इथं आणि पाऊस आता थोडासा बंद झालेला आहे, तरी पण आभाळ आलेलं आहे आणि आभाळ येऊन असं बघा किती स्पष्ट चित्र झालं आहे. आणि आभाळ आल्यामुळं बघा कसं दिसतंय. आणि थोडासा पाऊस पडला. इकडं बघा डोंगर आहे वर, तो पण थोडासा हिरवा दिसायला लागला आता. ह्या बाजूला पण एक डोंगर आहे तिकडं, तो पण आता आता थोडासा हिरवा दिसतोय, नाही तर पावसाळ्यात तो पूर्ण असा वाळून गेला होता.
जा तुमच्याच व्हिडिओ टाकताय तुमच्यामध्येच. माझ माझ्या चॅनलला नाही देते व्हिडिओ.
चालू आहे मग देणार आहे की दोघांच्या याच्या पण टाकायचं. आत्ताच पूजा आली जेवण करून.
तर बघा आमच्याकडे पाऊस पडलाय. तुमच्या गावाला आहे का पाऊस? नक्की सांगा कमेंट करून.
इतक्या आवाजात हळू बोलले होत्या, ऐकू तरी जाईल का त्यांना? हां बोला आता.
आवाज केवढा आहे माझा.
हां बरं, पाऊस पडलात का क कसं वाटायला आता? गार गार वाटायला. त्या दिवशी इतकं गरमत होतं दोन दिवसापासून, नुसतं आभाळ येत होतं आणि पाऊस काय पडतच नव्हता. असं का होतं हे?
किती हिरवं झालंय झाड, हिरवं दिसायलंय
कुठे
झाडाला. अगं मंदिराचा कलर गेलाय कसला दिसायलाय.
आता पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे हिरवं झालं. दोन दिवसापूर्वी नव्हता असं. त्या मंदिरावर सगळा गुलाल होता. इथं भैरवनाथच्या जत्राच्या दिवशी तो गुलाल उधळायला आता धुवून गेलाय मंदिरावरचं. ते एक मंदिर आहे छोटंसं विठ्ठल रखुमाईचं.
दिसायला विजा विजा कडकतात.
बघा मित्रांनो, आता आवाज येत असेल तुम्हाला विजांचा. विजांचा कडकडाट चालू आहे. आत्ताच एक जोरात वीज कडकली होती. असं वाटलं होतं की काय पडती का काय. माझा काय.